कोकणचे भाग्यविधाते महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त महारक्तदान शिबिर शुक्रवार दिनांक 20 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 9 ते दुपारी 3 वाजेपर्यंत श्री अंबामाता हॉल, ब्राह्मणाळी, नेरळ येथे. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राजेश जयराम भगत, अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, कर्जत तालुका. कर्जतच्या सुसंस्कृत राजकारणाची पातळी घसरत असल्याचं चित्र समोर येऊ लागलंय. कधी काळी निवडणूक काळात मर्यादित राहणारे राजकारणी नेते मंडळी आता 24 तास राजकारण करत असल्यानं तालुक्यात भीतीयुक्त वातावरण निर्माण झालं असून ते गढूळ होत चाललंय. प्रत्येक राजकारणी नेत्याकडून पैशाची होत असलेली वारेमाफ उधळण यामुळे नागरिकांच्या मूलभूत सोयीसुविधांकडे दुर्लक्ष होताना दिसतंय. तरुण पिढीच्या हाताला काम नसताना देखील तरुण पिढी ही राजकारणात ओढून बर्बाद होत असून पुढारी मात्र एकमेकांवर शिंतोडे ओढण्याचं काम नेटानं करतायत. नुकताच कर्जत तालुक्यात एक दिवस उलटत नाही ते एका आदिवासी महिलेनं राजकीय पुढाऱ्यावर केलेले गंभीर आरोपावर त्याच महिलेनं काही तासात आपले शब्द बदलून पुन्हा स्पष्टीकरण दिलंय. त्यामुळे आज कर्जतचं राजकारण किती खालच्या स्तरावर येऊन पोहोचलंय याचा प्रत्यय येऊ लागलाय. पुढारी कुठल्याही पक्षाचा असला तरी महिलेनं केलेले आरोप आणि त्यानंतर त्या आरोपाचे काही तासात केलेले खंडन यामुळे चर्चेचा विषय बनलाय. खरं तर सर्वच राजकीय पुढारी पक्षप्रवेशासाठी काही ना काही आमिष प्रवेशकर्त्यांना दाखवतच आलेले आहेत हे सर्वश्रुत आहे. त्यामुळे कुठला राजकारणी पुढारी स्वच्छ धुतल्या तांदळासारखा राहिलेला नाही. खरं दुःख हे होतंय की यामध्ये आदिवासी समाज भरडत तर चालला नाही ना, हा प्रश्न आहे. आज हा आदिवासी व्यक्ती या पक्षात तर कधी त्या पक्षात पाहायला मिळतो, म्हणून त्याला किंमतही दिली जात नसल्याचं चित्र पुढाऱ्यांकडून दिसतंय. मात्र दुसऱ्या पक्षातून आपल्या पक्षात घेताना त्याच आदिवासी समाजाचा वापर काही प्रलोभनं दाखवून प्रवेश केल्याचे त्याकडून वदवून घेतलं जात असल्याचं समोर येतंय. आणि हा भोळाभाबडा समाज पुढाऱ्यांच्या होला हो करत आपली संस्कृती विसरत चाललेला दिसत असल्याचं विदारक चित्र समोर येतंय. परंतु या ठिकाणी सोयीचं राजकारण आणि आर्थिक फायद्यासाठी सतत पक्ष बदलणारा सुशिक्षित सफेद शर्टातील तो कार्यकर्ता कधी समोर आला का? कधी असा प्रश्न देखील या राजकीय नेत्यांना, त्या पुढाऱ्यांना, या जनतेला विचारण्याची वेळ आली आहे. कर्जतच्या राजकारणात आजवरच्या सुसंस्कृत राजकारणाचा इतिहास पाहिला गेलाय.
निवडणूक संपल्यानंतर कुणी एकमेकांवरचा रोष आकस ठेवलेला कधी कुणी ऐकवत नव्हतं, परंतु सध्याच्या घडीला महाराष्ट्रात गढूळ झालेलं राजकारण आज कर्जत तालुक्यात देखील त्याचे पडसाद उमटून गेलेत. मारहाण, जीवघेणे हल्ले, विरोधी पक्षाच्या नेत्यांवर गुन्हे कारवाई करणे, वेगवेगळ्या प्रकरणात अडकवून त्याची बदनामी करणे हे सारेच आता कर्जत विधानसभा मतदारसंघात मतदार राजाला पाहायला मिळत असल्यानं जनता घाबरून गेल्याचं चित्र आहे. कुणी मदतीसाठी धावत नाही. वारकरी संप्रदाय म्हणून ओळख असलेला कर्जत तालुका गुन्हेगारीच्या वाटेवर राजकारणी नेत्यांमुळे येऊन पोहोचलाय हे मात्र नक्की. महाराष्ट्र न्यूज 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.
स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.